अयोध्या प्राणप्रतिष्ठा वेळी वीज पुरवठा खंडित करू नये, येवल्यात शिवसेनेची निवेदनातून मागणी. अयोध्या येथील होणाऱ्या राम जन्मभूमी महोत्सवानिमित्ताने येवला शहर व तालुक्यात वीज पुरवठा खंडित होऊ नये या आशयाचे निवेदन येवला तालुका शिवसेनेच्या वतीने देण्यात आले. तालुक्यात देखील ठिकठिकाणी कीर्तन, भजन, दीप महोत्सव, सत्संग तसेच विविध धार्मिक महोत्सव देखील होणार आहे. त्यामुळे या कार्यक्रमांना कुठल्याही प्रकारे वीज पुरवठा खंडित होऊ नये अशी मागणी केली आहे. शिवसेनेचे तालुका प्रमुख पांडुरंग शेळके पाटील, ज्येष्ठ नेते किशोर सोनवणे, शहर प्रमुख अतुल घाटे, राजेंद्र आहेर, प्रवीण निकम, राहुल आंधोळकर, राहुल लोणारी, चंद्रमोहन मोरे, ज्ञानेश्वर चव्हाण, विजय मोरे, प्रदीप राऊत, गणेश सोनवणे यांच्यासह अधिक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Star 2 Maharashtra न्यूजसाठी साकीर शेख, येवला.
असून संपूर्ण भारत देशामध्ये राम जन्मभूमी उत्सवानिमित्तानं देशभरामध्ये माननीय पंतप्रधान यांच्या आवाहनानुसार विविध कार्यक्रम संपूर्ण तालुक्यामध्ये साजरे होत आहेत. आणि या काळामध्ये एक गोष्ट लक्षात आलेली की वारंवार या ठिकाणी वीज खंडित होते आणि म्हणून आज आम्ही शिवसेना पक्षाच्या वतीनं या ठिकाणी उपअभियंता यांना निवेदन देण्यासाठी आलेलो आहे की वीज खंडित कुठल्याही प्रकारे खंडित होता कामा नये आणि या कार्यक्रमामध्ये कुठल्याही प्रकारचा व्यत्यय येऊ नये. अशा व्यत्यय आल्यानंतर या जनतेचा रोष होईल व त्या रोषाला तुम्हाला सामोरं जावं लागेल आणि म्हणूनच याची आपण सर्वांनी काळजी घेतली पाहिजे असं या ठिकाणी आम्ही या निवेदनात त्यांना सूचित केलेलं आहे.